बा ए, ए, त्याचं काम बंद पडलंय तिने जाताकडे तुझी तू.
काय रे?
माझी मी शेड राखतो, माझी मी शेड राखतो.
काय म्हणतोय तू? खरं काय?
हा.
अला का ती आजारी पडले गेलं काय? मग काम कसं?
अरे भाव भाव जा रे, त्याचं काम बंद पडलंय. पण मिनिटं करून दिली तर पुन्हा अजून बसली बसली ना अजून उठून येऊन बंद पडलंय बघ त्याचं.
काय म्हणतोय तू?
हा, मला म्हणते अजिबात अंगावर हात लावायचा नाही.
अरे देवा.
अरे देवा ना, जा तुझ तू.
मग शेरडं का?
माझी मी बघतो, जा जा, माझी मी शेड राखतो. अरे तू जा, तू जा रे शेड, जा मग, जा तुझ तू, माझी मी शेड राखतो सगळी.
हो, काय म्हणतोय तू?
जा जा, धर तिला कवळ्यात चांगलं. ती
धरून वडून झोपाट.
मिस्त्री गेले तर पुन्हा येत नाहीत बघ.
बरोबर आहे, आधी मिस्त्री येणार 8 रोज.
मिस्त्री गेल्यावर पुन्हा येत नाही बघ. माझं ती पळून पळून दम भरला. जा लवकर, कना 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 कना. शर्ट पाणी पाहिजे का?
आकाशाच्या चांदण्याच मोजायला होतं.
शर्ट पाणी पाहिजे का?
बाजूला असेल तर पाणी नाही ते अजून.
तू काय म्हणतोय? वैताग आणलाय तुम्हाला सांगतो. बिचारी मिस्त्री बसले टकोरीला हात लावून त्याचं. मिस्त्री म्हणते काल एकतर रस्ता माहीत नसल्यामुळे गेलो माघारी, तुमचा फोन बंद पडला, मी गड्याची हजेरी फुकाट दिली आणि आता तुम्ही ह्यासला खेळावा आहे का म्हणते या. टकोरीला ताप आहे का ना मित्रांनो, सांगा बरं. नरड्याला कोरडं पडली माझ्या. पळत आलो का ते एकटे बिचारली तर ऐकते का ते? एकटे बिचारे अजिबात ऐकत नाही. इस्कन दुस्कन देते. मी हात लावा तर मला म्हणते आज डोळं ओटर मोठलाट करू, अजिबात हात लावायचा नाही म्हणते, अंगाला अजिबात हात लावायचा नाही म्हणते. कुठे त्या मिस्त्री देखता धिंगाणा करत बसू म्हणून आपलं तिथे ते नवऱ्याला लावले बघा. तिकडे काय करून धरू, तिकडे काय करायचं ते करू, आणायचं आपले आपण काम केले बघा. म्हणून पडलंय मरणार. एक दीड दीड वाजे, दीड दीड. डोळं माझं आता हिवायला लागले, अंधार आल्या का झालं पळत आल्यामुळं. ऊन पडलं, नरड्याला कोरडं पडली, ती बिचारीला तिथं बसवली. मिस्त्रीने म्हणलं थांबा, ते आमच्या गड्याला लावून देतो, ते आल्यावर सांगल समजून, नाहीतर नेल तिकडं बांधल झाडाला तिकडं. आईला हिच्या धरून शिरना, माझी जर अशी बायको असती ना, अशी झाडाला बांधली असती राव. आपला हात बंद पडले ना, हिला चालेल ना, आपला खेळ लावाला ना.
पुऱ्या घराचा खेळ लावला. हो, माझ्या एकट्याचा नाही, पुऱ्या घराचा खेळ लावला. तिला निवारा कळना झालाय. म्हणून मग ते आजारी आहे सुवांगाडी आजारी आहे बी. चांगलं काम अडवाय कसं आजार पण हे होतं तिचं. खाल्ल्याला अन्न नरडीला यायला लागलं माझ्या. अयो, आज माझं लय टकोर खरं दुखा लागलं अफाट. मित्रांनो तुम्हाला सांगतो, एवढा त्रास जिंदगीत तुम्हाला सांगतो ही काय हे ज्या आईला बिना कामाचं हे अंगाव वडून घे झालं या. बसतो. लय वैताग आलाय. सकाळ धरणं जाऊन तुम्हाला सांगतो, मिस्त्रीला जाऊन आणला. काल गेलं माघारी मिस्त्रीनं, काल गेलं, आज डायरेक्ट तिथं जाऊन आणलं राव. आणि हे ना आता असं धिंगाण राहिलाय. कुठं जायला म्हटलं कुठं तर होईल गायब, तर नेमकं आलंय बघा तिथं. आणि ते काय बायकोला ऐकते का, इस्कन दुस्कन देतं या. झाडाखाली बसलं बसलं ज्या पळत आलं तुम्हाला सांगतो, मला एक डुसणी दिली मिस्त्री. म्हणली अजिबात हात लावायचा नाही. लोकांना घेतलं फेकून दिलं इकडं तिकडं. एक दोन लोकांना ते पायपा चिरलेल्या, मिस्त्रीने चिरलेल्या पायपा आज्यातच उचलल्या आणि दिल्या फेकून त्या बांधाया पलीकडं. मिस्त्री म्हणलं काय निलेशराव हे काय चाललंय नेमकं, काय बोलायचं सांगा की आता काय सांगायचं. मिस्त्री म्हणलं एक 10-15 मिनटं थांबा, मी भावाला आमच्या लावून देतो, मग होतं व्यवस्थित सगळं. त्याला सांगितलं व्यवस्थित होऊ दे ना तिकडं पिटू दे. त्याला सांगितलं तुझी तुझी बायको तुझी तू आवर, नाही तिकडं झाडाखाली नेऊन बांधून ठेवतं, तिकडं काम होस तर तकडंच तिकडं धरून ठेवू दिला. डोसक्याला ताप नको, माझ्या बी नको सगळ्याच्याच नको. ऊन पडलं असलं, या उन्हात असल्या धराधरीनं तुम्हाला सांग झटका यायचा एखाद्याला. मला पळत आलो राव, माझा दम भरला. अर्धा किलोमीटर पळालं नॉनस्टॉप. मुलकाचं ऊन पडलं या. मसर तो का त्या टोकाला, तो का तिकडे मसर त्या सगळ्याला बांधली ती दिसते का त्या फळाडाने, तिकडे मसर बांधली ती तो का त्या त्या फळाडाला मसर आहे ती. पाणी पाजली ती अजून शरीराला पाणी पाजले का नाही गेलं कोणाटा टिफिन गेला तरा तरा तिकडे. माणसं एक तर कमी का करणार आहे, पण मी तर एकटी का करणार आहे. तिथं तर थांबली आहे ध्यान राखत. तिच्या अंगाव तिच्या हातातल्या बांगड्या फोडल्या धडा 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 धराधरी. मोबाईल बी इसकावतंय. काय सांगायचं आहे तुम्हाला.
घरात तुम्हाला सांगतो चांगलं असलं तर लक्ष्मी टिकते ना, तर काय नाही. ह्यांच्यासाठी मी करून ही माझं काय ऐकत नाही ती म्हणले ना, मला असं वाटतंय ही कडू कुठं अयो बसतो. ही ही मला एवढी त्रास देते ना, ह्यांना हाय असं वाऱ्यावर सोडून दे वाटतंय. काय ना ग, आपली बायका पोरं तुम्हाला सांगतो घेऊन कुठं तर मुंबई पुण्याला गेलेलं लय भारी, जमीन जागा सगळं पिटवून दे वाटतं इथंच. काय करायचं आहे जमिनीला आणि जाग्याला आणि जनावराला आणि चित्राबाला ही रोज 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 धिंगाणा हे असं म्हणल्यानंतर ही बरोबर नाही हो. अहो देव देव बरी केला त्या दिवशी, हे असं करतंय म्हणून तिकडे जाऊन बघून आलो एक जणाकडे, तिनं सांगितलं त्या बिचारीनं, तरी म्हणली मसोबाला कोंबडा उतरा लागतोय, ते कोंबडा बिन केला तरी बिन तुम्हाला सांगतो हे असलं आहे कंडिशन. या या चल या या हॅलो या या. कधी येतं आणि कधी नाही आता ते पौर्णिमेला तर बोलवून घ्यायला लागणार. ते येतं तर गेल्यानंतर पौर्णिमेला बोलवून घेऊन ही मसरं जर कशी तर पाणी पाजावं लागते ती मसरं उन्हात भाजायला लागली ती, ती शिरट काय इकडं तिकडं फिरते ती मसरं सकाळी बांधली ती सगळ्याला. सकाळ धरून तुम्हाला सांगतो मसरं एखाद जाग्यावर ते. या हर हाक रस्ते खाली गेले बघा तिकडं लोक तो तिकडं फरडाखाली मसरं बांधली ती ताण येत जास्ती आता. फोन लावतो पौर्णिमेला, फोन लावल्याशिवाय त्याच्या आईला एक सारखंच फोन लावलं का म्हणते.
इन्स्टंट लोन, घरबसल्या पैसे किंवा सोशल मीडियाद्वारे प्रमोट केल्या जाणाऱ्या क्विक मनी स्कीम किंवा फोन कॉल हे सर्व सायबर क्रिमिनल्सचे रचलेले सापळे असू शकतात, ज्याला बळी पडू नका. अशी घटना घडल्यास त्वरित नॅशनल.
काय ही कट करून लावा लागतंय बघा.